Solapur शहरात जीवन संपविण्याचे सत्र सुरूच असून वेगवेगळ्या भागात राहणाऱ्या तिघांनी गळफास लावून घेत आपले जीवन संपविले आहे. तिघांच्याही जीवन संपविण्याचे कारण अद्यापही समजू शकलेले नसून याबाबत विविध पोलीस ठाण्यात मृत्यूच्या नोंदी करण्यात आलेल्या आहेत. पहिल्या घटनेत बाळे येथील अंबिका नगर येथे अज्ञात कारणावरून घराच्या छताच्या लोखंडी अँगलला दोरीच्या सहाय्याने गळफास घेऊन विजयकुमार नारायण भोसले वय 49 राहणार अंबिकानगर बाळे यांनी जीवन संपवले. दुसऱ्या घटनेत शहरातील सुनील नगर MIDC येथे अज्ञात कारणावरून घरातील छताच्या लोखंडी हुक्काला ओढणीच्या सहाय्याने गळफास घेऊन अभिषेक विजय यनगदुल वय 15 राहणार शिवलिंगनगर सुनील नगर MIDC यानेही जीवन संपवले आहे. त्यासही उपचाराकरिता सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल केले असता उपचारापूर्वीच तो मयत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. तर तिसऱ्या घटनेत शहरातील भवानीपेठ वैदवाडी येथे राहत्या घरी लाकडी वाशाला कापडी फेट्याने अज्ञात कारणावरून गळफास घेत मंगलाबाई वय 50 राहणार वैदवाडी भवानीपेठ यांनीही आपले जीवन संपवले आहे. त्यांनाही उपचाराकरिता सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल केले असता उपचारापूर्वीच मयत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. या सर्व घटनांची नोंद सिव्हिल पोलीस चौकी येथे झाली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.